दरवर्षीप्रमाणे यंदाही आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन बुधवारी साजरा झाला. मात्र अंमली पदार्थांच्या तस्करीवर अद्याप अंकुश लागलेला नाही. गेल्या 6 महिन्यात ठाणे पोलिसांनी अंमली पदार्थांच्या खरेदी विक्री प्रकरणात 72 गुन्हे दाखल करत 112 आरोपींना अटक केली आहे. या आरोपींकडून 55 कोटी 76 लाखाहून जास्त किमतीचे विविध प्रकारचे अंमली पदार्थ, अंमली पदार्थ निर्मितीचं साहित्य आणि रसायनं जप्त केली असून अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला असून 2514 गुन्ह्यांमध्ये 2612 जणांना जेरबंद केले. अंमली पदार्थांच्या तस्करांविरुद्ध ठाणे पोलिसांनी मोहीमच उघडली आहे. 1 जानेवारी ते 23 जूनपर्यंत अंमली पदार्थांशी संबंधित दाखल 112 गुन्ह्यांमध्ये गांजा संदर्भात सर्वाधिक 39 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. या गुन्ह्यात अटक 53 आरोपींकडून 5 लाखाचा 220 किलो 150 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. 27 ग्रॅम हायब्रीड गांजा प्रकरणात एका आरोपीला अटक झाली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त किमतीचे 10 किलो 400 ग्रॅम चरस जप्त करत पोलिसांची 6 आरोपींची पोलिसांनी धरपकड केली आहे. 13,30,000चं चरस ऑइलही जप्त केलं असून मेफेड्रॉनबाबतही कारवाया करण्यात आल्या आहेत. MD प्रकरणी 25 गुन्हे दाखल करत 7 कोटी 86 लाख 20 रुपये किमतीचे 7 किलो 224 ग्रॅम MD तसंच 45 कोटींचे MD बनवण्याचं साहित्य, रसायनं जप्त केली आहेत. या गुन्ह्यात अटक आरोपींची संख्या 44 आहे. 1 किलो 507 ग्रॅम हॅश तेल, 27 ग्रॅम कोकेन, 104 ग्रॅम ब्राऊन शुगर जप्त केलं आहे. त्यातही काही आरोपींना अटक झाली आहे. गुंगीकारक औषधांचा साठाही पोलिसांनी जप्त केला आहे.